नमस्कार, आपल्या सर्वांचं Swarajya rakshak news मनपूर्वक स्वागत. आज आपण थेरगावमध्ये आहोत आणि थेरगावमध्ये थेरगाव रहिवासी बौद्ध संघाच्या वतीनं या ठिकाणी निषेध मोर्चा आयोजित केलेला आहे. तुम्ही पाठीमागे बघताय थेरगाव बंद, थेरगाव बंद. या थेरगाव बंदातील सहभागी आहेत आणि ते देखील पीडित आहोत, त्यांची व्यथा आपण जाणून घेणार आहोत. दादा नमस्कार, कशासाठी थेरगाव बंद आहे?
नमस्कार. आज डी पी रोडमध्ये आमच्या बिल्डिंग वगैरे जात आहेत, लोकांची घरं जात आहेत, त्यासाठी आज हा मोर्चा निघालेला आहे. काही ठिकाणी अशी परिस्थिती, डी पी प्लॅन चेंज केलेला आहे. पहिला जो जुना होता तो चेंज करून आता दुसऱ्या जागी वळवलेला आहे. त्यामध्ये आमची बिल्डिंग आहे साई करी करिश्मा अपार्टमेंट म्हणून, त्यामध्ये आमची फ्लॅट आहे. तर ती अख्खी बिल्डिंग प्लॅन पास असून पण रोड वाइंडिंगमध्ये जाते, म्हणजे डी पी रोडमध्ये जाते पंचवीस मीटरच्या.
बिल्डिंग प्लॅन पास आहे.
हां, प्लॅन पास आहे बिल्डिंग.
मग मला असा प्रश्न करायचा आहे की आयुक्तांनी हा आराखडा तयार करताना आयुक्तांना काय मोतीबिंदू झाला होता का?
आता तसं सांगता येत नाहीये, पण त्यांनी हटकून केलंय का काय माहीत नाही. चार खिडक्याच्या आतमध्ये बसून यांचे काय व्यवहार झाले ते आपल्याला काय माहिती नाही. पण जे झालं हे दुःख म्हणजे आम्हाला दुःख होण्यासारखी गोष्ट आहे. थेरगाववासियांना पण ही दुःखाची बाब आहे. ज्यांचे रिंग रोडमध्ये घरं जात आहेत किंवा डी पी रोडमध्ये घरं जात आहेत त्यांचे तर प्रॉब्लेम माहितीच आहेत. लोकांनी कशी घरं घेतली कशी नाही त्यांचं त्यांना कळतं. पण जे हटकून हे चाललेलं आहे त्याच्यात काहीच करू शकत नाही. आता आमची प्लॅन पास बिल्डिंग असून पण ती चाललेली, मग हे काय म्हणजे काय बोलायचं काय नाही हे तर काही समजतच नाही आम्हाला. त्यासाठी आज आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहे.
कर्जाचे हप्ते फिटलेत का?
कशाचे कर्जाचे हप्ते? अजून कर्जाचे डोंगर डोक्यावर आहे, अजून कर्जाचे हप्ते कर्जाचे हप्ते फिटायला अजून दहा वर्ष बाकी आहे. त्यामध्ये प्लॅन पास बिल्डिंग जाते, पूर्ण जाते आमची. कमीत कमी आमच्या बिल्डिंगमधले सतरा फ्लॅट जात आहेत रोडमध्ये.
आता मला सांगा, जर या थेरगाव बंदनी देखील हा विकास आराखडा थांबवला नाही किंवा हा प्लॅन रद्द केला नाही तर पुढचं नियोजन काय असेल?
काय लोक सगळे रस्त्यावर येतील, भीक मागतील आणि काय
तुम्ही काय कराल?
आता रस्त्यावर यायची वेळ येणार ना. आता हाय ते घर गेल्यावर काय करणार? आता हप्ते फेडायचे बाकी आहेत.
खरं तर रस्ता घराहून गेला आणि तुम्ही रस्त्यावर यायची वेळ आली.
मग खूप प्रॉब्लेम झालेला आहे. आता सगळ्यांचे तेच हाल होणार आहे, आमचे पण तेच हाल होणार आहे. पण प्लॅन पास बिल्डिंग रस्त्यात जाऊ शकत नाही हे माझंच मत आहे. असं नाही होऊ शकत.
घर आमच्या हक्काचं जमिनी प्रशासनाचं करायचं काय? परत जमिनी प्रशासनाचं करायचं काय? निष्ठुर राज्य सरकारचं करायचं काय? फोटोग्राफर, व्हिडिओग्राफर इथे फोटो शूटिंग आली पाहिजे. बहुउद्देशीय रहिवासी संघाचा, अरे बहुउद्देशीय रहिवासी संघाचा, अरे हम सब, अरे हम सब, अरे हम अरे घर आमच्या हक्काचं, अरे घर आमच्या हक्काचं, अरे चोवीस मीटर रोड, चोवीस मीटर रोड.
सामील असलेले सर्व माझे बंधू, तुमच्यामध्ये तो जोश, ती ताकद, तो उत्साह दिसला पाहिजे. आवाज दिल्ली चिंचेपर्यंत पोहोचलाच पाहिजे, आयुक्तापर्यंत पोहोचलाच पाहिजे. ही लढाई ही आपल्या हक्काची लढाई आहे.
रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. अरे घर आमच्या हक्काचं, आम्हाला आमच्या हक्काचं.